जय श्रीराम. सर्वात आधी मला एक समजलेलं आहे सगळ्यांचे चेहरे बघून की प्रत्येकाला घरी जायची घाई झालेली आहे. वेळ खूप कमी आहे, खूप कमी शब्दात मांडतो, महत्त्वाचं मांडतो. कथा गो करी कन्येचा विकारा, चांडाळ तो खरा त्याचे नावे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की तीन गोष्टी ह्या जघन्य अपराध सांगितल्या. पहिली म्हणजे कथेचा विक्रय, जो की आज सर्रास होतो, हरिकथेचा विक्रय. दुसरा म्हणजे मुलीचा विक्रय, जो अजूनपर्यंत तरी समाजामध्ये होत नाहीये. आणि तिसरा जो जघन्य अपराध आहे तो म्हणजे गायीचा विक्रय. गाय विकणे म्हणजे कोणाला, अर्थात कसायाला. तर गाय विकण्याचा निषेध केलाय तुकोबारायांनी. कापणे हे फार लांबचा विषय आहे, खूप पुढचा विषय आहे कापणे. बरीच लोक वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सुद्धा प्रयत्न करत आहेत गोरक्षणासाठी, पण काय आहे, हा वामपंथ किंवा डावा विचार हा सगळीकडे घुसलेला आहे, तसा तो वारकरी संप्रदायातही घुसलेला आहे. बरेच जण सांगतात की बाबा हे गोरक्षण वगैरे आणि वेद वगैरे याच्याशी संप्रदायाचा काही संबंध नाही, तर असं काही नाही आहे. गाय दत्ताची आहे, गाय कृष्णाची आहे, गाय या धर्माची आहे. 33 कोटी देवता आपण त्या गायीमध्ये बघतो. फक्त दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आम्हाला हे बोलावं लागतं आणि सिद्ध करावं लागतं की बाबा गाय हे आमची माता आहे. या देशाची जेव्हा फाळणी झाली, फाळणी झाल्यानंतर मजहब तिकडे गेलाय, धर्म इकडे राहिलेला आहे. या धर्म राहिलेल्यानंतर इथे बहुसंख्य हा जो समाज राहिलेला तो हिंदू समाज आहे. या बहुसंख्य हिंदू समाजाच्या काही भावना आहेत, काही संवेदना आहेत, त्या संवेदना पाळल्या गेल्या पाहिजेत. हे प्रशासन आम्हाला सुरक्षा देतंय किंवा सुविधा देतंय म्हणजे आमच्यावर उपकार करत नाहीये. त्याच्या बदल्यात ते प्रशासन आमच्याकडून टॅक्स घेतं, त्या टॅक्समधून इथे सगळ्यांच्या पगार होतात. ही अशी यंत्रणा आहे चाललेली. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपण या देशाचे मालक आहोत. हिंदू हे गोष्ट विसरलाय. इथं कोणीही आलेलं, माफ करा, मी ग्रामस्थांची माफी मागतो, इथं कोणी आलेला व्यक्ती मालकासारखं बोलत नाहीये. मालकासारखं म्हणजे कसं, हे प्रशासन इथं पहारा देऊन उभं आहे. प्रत्येकाला वारंवार हे काय सांगावं लागतंय की आम्ही काही करणार नाही, आम्ही फार सहिष्णू आहोत, तायडे साहेब आमच्याकडून कुठली प्रतिक्रिया येणार नाही. बरोबर आहे ना? प्रत्येकाला सांगावं लागतं ना. ही मालकाची भाषा नसते. मालकाची भाषा कशी असते, हे गाव आमचं आहे, इथं आमच्या गायीची कत्तल झालेली आहे आणि मी सांगतोय माझ्या शब्दांसाठी मी जबाबदार आहे, इतर लोक जबाबदार नाही आहेत. प्रत्येक वेळी हिंदूंना हे सांगायची गरज पडू देऊ नका, आम्ही सहिष्णू आहोत, सहिष्णू आहोत. क्रियेला थांबवल्या गेलं पाहिजे, प्रतिक्रियेला नाही. ही जी आलेली आहे ही उत्स्फूर्त प्रतिक्रिया लोकांची. तुम्ही प्रतिक्रियेला जेव्हा वारंवार थांबवता तेव्हा क्रिया करणाऱ्याला जोर चढतो. त्याला माहित आहे करायला आपण आहे, निस्तरायला पोलीस प्रशासन आहे. बरोबर आहे. करके हम जाएंगे, रोकने वाले पोलीस आएंगे. ही सिस्टीम चालू द्यायची आहे का? याचा पश्चिम बंगाल करायचं आहे का? पश्चिम बंगालमध्ये 70% हिंदू आहे. हिंदू बहुसंख्य असून काही होत नाही. पश्चिम बंगाल त्याचं उदाहरण आहे.
इथे फरक पडला पाहिजे, इथे बदल झाला पाहिजे, विचारांतरण झालं पाहिजे, प्रबोधन झालं पाहिजे. डीजेत नाचायला 4000 असतात, पोलीस स्टेशनला यायला 40 पण नसतात आणि केसेस घ्यायला 4 पण नसतात. हा डीजेत नाचणारा उत्सवप्रिय समाज झालेला आहे. मी सचिन पाटील आहे, मला एकानं म्हटलं होतं पाटील तुमचा कार्यक्रम घ्यायचा आहे, सत्कार घ्यायचा म्हणे. मी म्हटलं मी भाषण घेतो, सत्कार नाही. तर म्हणे नाही नाही ते गर्दी जमवायसाठी. म्हटलं तुम्ही चुकीच्या पाटलाला फोन केला, तुम्ही गौतमी पाटीलला फोन करा. गर्दी जमवायसाठी गौतमी पाटील चालते, सचिन पाटील नाही. लक्षात घ्या, कार्ल मार्क्सने फक्त लिहिलं, त्याच्यावर अंमल पुढे झाला आणि कम्युनिझम पूर्ण जगात पसरलं. लिहिणे, वाचणे, प्रबोधन करणे हे आवश्यकता असते काळाची. रॅलीमध्ये चालत असताना काही प्रतिक्रिया अशा असतात की बाबा आता आता बोर होईल यार, भाषण चालू होईल इथं सगळं, हा काय करायचं त्याचं, हेच महत्वाचं आहे. मी कशाचं रक्षण करतोय, का करतोय, कशासाठी करतोय. शास्त्राला शस्त्राची आणि शस्त्राला शास्त्राची जोड पाहिजे असते. आम्हा घरी शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, सत्य असत्य मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. इथं बहुमत काय सांगता याच्याशी मला काही देणे घेणं नसलं पाहिजे, मला काही सोयरसुतक नसलं पाहिजे. हा माझा देव, हा माझा देश, हा माझा धर्म. बऱ्याचदा गोरक्षणासाठी बरीच लोक विज्ञानवादाला समोर आणतात की बाबा वैज्ञानिक कारण आपण सांगितली पाहिजे गोरक्षणासाठी. मला बरेच जण सांगतात की गाईचं महत्व सांगितलं पाहिजे, गाईचं महत्व. मी म्हणतो का त्या विज्ञानवादाच्या कुबड्या तुम्हाला का पाहिजेत? गाईच्या याच्यात सूर्यकेतून आळी असते, तिच्यापासून हा फायदा होतो, तो प्रॉफिट होतो, तो लॉस होतो. हे चंगळवादासाठी आपण जगतोय का? म्हाताऱ्या आईवडिलांपासून काही प्रॉफिट असतं का? हा त्यांना दिसाल का कत्तलखान्यात? पाखऱ्या नावाचा एक धडा होता लहानपणी आम्हाला, त्याच्यामध्ये तो खोंड म्हातारा होतो वळू, आणि तो मुलगा त्याला विकायला जात असतो, तो बाप म्हणते बाबा मला पण विकायला घेऊन जा, का मी पण तुझ्या कामाचा नाही ना. अरे हे संवेदना आहे, ही भावना आहे, याला वैज्ञानिक दृष्टिकोन. वटसावित्रीची झाली आता परवा, त्याला काही लोकांचा विरोध की वेळाला फेऱ्या फेऱ्या मारल्यानं जर का नवरे मेले नसते तर या जगात विधवा हा शब्द नसता. अरे बाबा, ज्या पद्धतीने गोव्यात कार्निवल होतो, इंग्लंडमध्ये, युकेमध्ये, युएसमध्ये सगळीकडे त्यांचा तो हॉलोवीन सारखा उत्सव साजरा केला जातो, तिकडे ख्रिसमस साजरा केला जाते. सांता क्लॉज नावाचा कुठली कन्सेप्ट नाही आहे, कोको कोलानं आणलेली कन्सेप्ट आहे, पण सगळे सांता बनून भंट्यासारखे हिंडतात. ते चालतं तुम्हाला, त्याला तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोनाची आवश्यकता नसते. पण वटसावित्रीला तुम्हाला लोकांना सिद्ध करून दाखवावं लागते, नाही त्याच्या मागे विज्ञान आहे, शास्त्र, काही शास्त्र नाही आहे, काही विज्ञान नाही आहे, काही तुम्हाला दाखले द्यायची गरज नाही आहे. आमचे पूर्वज करत आलेले आहेत, ही आमची संस्कृती आहे, ही आमची परंपरा आहे, हा आमचा धर्म आहे. धर्म रक्षवायासाठी करणे आटी आम्हासी, वाचा बोले वेदनीती करू संती केले ते, आमच्या संत सज्जनांनी केले तेच आम्ही करणार. याच्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रशासनाची भीक नकोय, आम्हाला कोणाच्या पुढे पदर पसरायचा नाहीये, आम्हाला कोणाची परवानगीची आवश्यकता नाहीये. धर्मरक्षण हे आमचं कर्तव्य आहे, आमच्या रक्तात भिनलेलं आहे. धर्मरक्षणासाठी हतोवा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसि महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चया. जर जगला तर राज्य, मेला तर स्वर्ग, ही भावना प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये असली पाहिजे.
प्रशासन आणि आपण सोबत काम करू शकतो आणि ही प्रशासनाची जबाबदारी म्हणजे कायदा आहे ना. आम्ही बेकायदेशीर काय बोलतोय का? गोरक्षणाचा कायदा झालेला आहे ना, आणि आम्ही हे इथं जमलो हे कायद्याच्या संरक्षणासाठी. मग आमच्यावर एवढं लक्ष कशाला? आम्ही काही प्रक्षोभक बोलतो का? आम्ही काही प्रतिक्रिया देतोय का? अरे का प्रतिक्रिया प्रक्षोभक आली तर काय समस्या आहे? क्रिया का घडली हे शोधा ना, आणि ही क्रिया वारंवार का घडली हे पण शोधा. क्रियाच घडू नये, प्रतिक्रिया थांबवू नका. प्रतिक्रिया हा प्रक्षोभकच आल्या पाहिजेत. क्रिया का घडली हे महत्वाचं आहे. आणि हिंदू समाज हा प्रतिक्रियावादी नाही आहे. तो मुसलमान आहे म्हणून मी हिंदू आहे ही संकल्पना मला मान्य नाही आहे. माझं माझ्या आईवर का प्रेम आहे? कारण की मी दुसऱ्याच्या आईचा राग करतो म्हणून का? नाही ना. माझं माझ्या आईवर प्रेम आहे कारण की ती उपजत भावना आहे, उपजत संवेदना आहे. हिंदू ही एक उपजत भावना आहे, उपजत संवेदना आहे. हजारो लाखो वर्षापासून आम्ही या संस्कारात, या परंपरेत वाढलेलो आहे. प्रत्येक गोष्ट आमच्यातली प्रत्येक नैतिकता हा गैरसमज डोक्यातून काढून टाका की हे कागदी कलम या जगामध्ये पाप होण्यापासून वाचवतायत किंवा गुन्हा होण्यापासून वाचवतायत. या कागदी कलमांच्या आधारे हा समाज बांधलेला नाहीये. हा समाज बांधलेला आहे नैतिकतेच्या आधारे. लोक काय म्हणतील, चार लोक काय म्हणतील, माझ्या समाजाची बांधणी कशी आहे? या समाजाची बांधणी ही धर्मातून आलेली आहे. इथे भागवतकार आहेत, कथाकार आहेत, कीर्तनकार आहेत, देव आहेत, देश आहे, धर्म आहे, हे मारुती आहेत, आपल्या ग्रामदेवता आहेत. या सगळ्यांनी आपल्या धर्माला, आपल्या देशाला बांधून ठेवलेलं आहे. कुटुंब व्यवस्था आहे. या सगळ्या गोष्टी ह्या भारतीय तत्वज्ञानाच्या अंतर्गत येतात. त्याच भारतीय तत्वज्ञानाच्या अंतर्गत ही गोमाता येते आणि त्या गोमातेचं संरक्षण करावं याच्यासाठी आम्हाला प्रशासनाची, बरं जी लोक गांधीवादी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक सांगतो मी, महात्मा गांधी सुद्धा गोभक्त होते. अखिल भारतीय गोसेवा संघाची स्थापना गांधींनी केलेली आहे. बरेच लोक येतात ना समजा गांधी विचाराचे की बाबा प्रत्येकाला काही सगळं काही खाण्याचा अधिकार आहे. या जगामध्ये बौद्ध पंथ असो, जैन पंथ असो, शीख संप्रदाय असो, प्रत्येक संप्रदायामध्ये भारतात जन्माला आलेल्या प्रत्येक पंथामध्ये, प्रत्येक संप्रदायामध्ये प्रत्येक नेत्याने इथल्या हे गोरक्षणाचं, गोपालनाचं प्रतिपादन केलेलं आहे. गायीबद्दल प्रत्येक प्रत्येक कण, प्रत्येक प्रत्येक समाज, प्रत्येक प्रत्येक पंथ हा सहिष्णू राहिलेला आहे. सर्वाधिक गोरक्षणासाठी निधी हा जैन समाजाकडून येतो. आज रोजी जर तुम्ही डेटा जर का कलेक्ट केला तर तुम्हाला समजेल सर्वाधिक गोरक्षण त्यांच्यात केलं जातं. गोरक्षण करणारे समाज हे संपन्न आहेत. तुम्ही किती बेंबीच्या देठापासून त्यांना शिवे द्या, मग ते जैन असो, गुजराती असो, सिंधी असो, मारवाडी असो, ब्राह्मण असो, संपन्न समाज असतात, ते लोक गोरक्षण करतात. विज्ञानवादाचे टिमके मिरवणारे अजूनही झोपडपट्टीच्या बाहेर पडलेले नाही आहेत. हे सत्य आहे, तुम्ही मान्य करा नका करू, लक्षात घ्या. त्याच्यामुळे एक लक्ष आणि एक सांगतो मी की मी इथं सांगतोय पोटतिडकी नाही, मी मराठा आहे. माझ्या पेरावून मला बऱ्याच ठिकाणी लोक म्हणतात, हे सांगणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख गोब्राह्मण प्रतिपालक हा छत्रपती संभाजी महाराजांनी केलाय. माझे बुधभूषण जर का तुम्ही वाचलं त्याचे भरपूर तुम्हाला कागद भेटतील.
रामचंद्र पंत अमात्य जेव्हा पत्र लिहायचे तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांचा उल्लेख करताना हे देवा ब्राह्मणांचं राज्य असं करायचे. आजच्या या काळामध्ये वामपंथांकडून किंवा कट्टरपंथी इस्लामी लोकांकडून दोन गोष्टींवर सर्वाधिक प्रहार होतोय. पहिला म्हणजे गाय, दुसरा म्हणजे ब्राह्मण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावापुढचं गोब्राह्मण प्रतिपालक काढून टाका म्हणतात, बरोबर आहे, म्हणू नका त्यांना. अरे जे परंपरागत आलेलं आहे, जे चालत आलेलं आहे, त्या गोष्टी आपण का पाळायच्या नाहीयेत? का आम्हाला तुम्ही नाही सांगायचं ना, मी माझ्या घरात सत्यनारायण करायचं आहे, मी पूजा करायची आहे, मी घरात कोणाला बोलवायचं आहे, हे तुम्ही नाही ठरवायचं ना. हे कुठल्या पक्षाने नाही ठरवायचं, कोण्या संघटनेने नाही ठरवायचं मी गाय पाळायची आहे नाही पाळायची आहे, तिचं रक्षण करायचं नाही करायचं आहे. अरे हे परंपरागत चालत आलेल्या गोष्टी आहेत. त्या जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबारायांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत. त्या परंपरागत चालत आलेल्या गोष्टींना जर आम्ही संरक्षित करू शकत नसू, याची आम्ही सुरक्षा, घरामध्ये गाथा असली पाहिजे, ज्ञानेश्वरी असली पाहिजे, दारावर गाय असली पाहिजे, हे आपल्या परंपरा आहे. ज्याच्या घरी गाय त्याला कमी काय, वागवणं होत नाही तर गोरक्षण करा, गोरक्षणासाठी निधी समर्पित करा, देशी गोवंश वाढला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न असला पाहिजे. या देशी गोवंश याचं महात्म्य आहे, महत्व आहे. आणि विशेष म्हणजे हे आपल्याला माहिती आहे, तुम्हाला कोणाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाहीये. एखादा येऊन बसतो तुमच्या पुढे, हा सांग मग देशी गायचं काय महात्म्य आहे, माझ्या बापाने सांगितलं चल उठणे की तू, बरोबर आहे. मला एक गोष्ट वारंवार गोरक्षकांकडून समजते की प्रशासनामध्ये एक प्रश्न विचारला जातो तक्रार करायला गेल्यावर, अरे तू एकटाच हिंदू आहेस का, तुला एकट्यालाच पडलंय का, तुलाच काय खाज आहे, कशाला आम्हाला डोक्याला ताप देतो? त्याला एकच सरळ उत्तर असते की माझ्या बापानं मला सांगितलंय, हा माझा देव, हा माझा देश, हा माझा धर्म, तुम्ही माझे बाप नाहीये, बरोबर आहे, तुम्ही माझ्या बापाचं ऐकाल ना. हे आपल्या म्हणजे काय धर्माची काय व्याख्या सांगितलेली आहे माऊली ज्ञानोबारायांनी, एथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवती, एर तू अनुष्ठती सामान्य सकळ. आपल्या धर्ममार्तंडांनी जे केलेलं आहे, आपल्या धर्ममार्तंडांनी गोरक्षण केलेलं आहे, ते आपल्या वडीलधारी आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आपण करायचं, आपल्याला इतर कोणी नाही सांगायचं. समजलं का? या IAS IPSच्या परीक्षा होत असताना तुम्ही कुठल्या जर का IPS ला विचारलं की बाबा भारतात सर्वात जास्त पाऊस कुठं पडतो, तो पटकन सांगतो की 2006 पर्यंत चेरापुंजीला, नंतर मावसिनरामला पडायचा. त्याला खूप जास्त नॉलेज असते, त्याला खूप माहिती असते, नंबर प्लेट बघून सांगतो कुठल्या एरियाची गाडी असेल काय असेल, कारण की खूप वाचन खूप हे असतं. आणि या निकषांवर तो IAS IPS होतो. माझं म्हणणं आहे की हे निकष बदलायला पाहिजेत. 2-2 वर्ष त्यांना समाजात घालायला पाहिजे, मग त्यांना समजेल की ते आम्हाला प्रतिप्रश्न विचारणार नाहीत. कसे प्रतिप्रश्न? की बाबा गोरक्षण हे संघ भाजपाचा संबंध नाही आहे गोरक्षणासोबत. या देशामध्ये खिलजी आला त्यांना काही मारलंय, घोरी आला त्यांना काही मारलंय, जो जो या देशामध्ये आक्रमणकारी आलेला आहे त्यांना काहीच मारलेले आहेत आपल्या सर्वात आधी. गोरक्षणाला इतिहास आहे, गोरक्षणाला अर्थसंबंध आहेत. म्हणजे जे आर्त जिज्ञासू मुमुक्षू ज्ञानी हे ज्या भक्तांच्या ज्या हे सांगितलेले आहेत, प्रकार सांगितलेले आहेत, त्यामध्ये जी लोक आर्त आहेत, जी लोक मुमुक्षू आहेत, ज्या लोक जिज्ञासू आहेत, त्यांना गोरक्षणाचं महत्व समजून सांगा. ज्यांना तुमच्या धर्माशी देणं घेणं नाही त्यांच्याशी आर्ग्युमेंट करत बसू नका. त्यांना सरळ सांगायचं की माझी गाय मी रक्षण करेल.
त्याच्यामुळे या समाजामध्ये जेही लोक आपल्यावर, हे प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे की या देशाला एक इतिहास आहे, एक भौगोलिक रचना आहे, ती भौगोलिक संरचना, या देशाचा इतिहास तो तुम्ही जाणून घ्यावा, तेव्हा तुम्हाला या देशाच्या गायीचं महत्व समजेल. या गायीला वैज्ञानिक, भौतिक, आर्थिक सगळ्या दृष्टिकोनातून महत्व आहे. त्यामुळे गोरक्षणासाठी तुम्ही जी मुलं असतात ना त्यांना चोरासारखं किंवा अपराध्यासारखं ट्रीट करू नका. ती लोक घरच्या भाकरीवर करतात ती कामं, आणि त्या घरच्या भाकरीवर कामं करत असताना त्या गोरक्षकांना तो सन्मान भेटला पाहिजे. हे प्रश्न मुळात हे गोरक्षक हा संप्रदायच अस्तित्वात काय मला समजत नाही. गोरक्षण हे गोरक्षकांनी काय करायचं, हे तर पोलिसांनी करायचं आहे ना, बरोबर आहे. गव्हर्नमेंटचा आदेश आहे ना, तुम्हाला GR आहे ना की बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी चालत नाही. मग गोरक्षकांना रात्री गाड्या का पकडाव्या लागतात? गोरक्षकांना तुमच्यापर्यंत काय यावं लागते? केसेस घेताना सुद्धा तुम्ही असं करताय की जसे उपकार करतायत. अरे तो काय त्याच्या बहिणीचं लग्न करायला लावतोय का तुम्हाला? हा? गायीचं संरक्षण हे तुमचं पण कर्तव्य आहे, त्याचं पण कर्तव्य आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. नागरिक, every citizen is a cop without an uniform. प्रत्येक हा नागरिक हा काय असतो, पोलीसवाला असतो, तो बिना युनिफॉर्मचा असतो. हा, आम्ही आमचं कर्तव्य करतोय. मी तर रस्त्यावर थुकत पण नाही राव. हा, कागदाची पन्नी आम्ही रस्त्यावर फेकत नाही. आम्हाला तर कोणी पर्यावरणवादी शिकू शकत नाही. त्याच्यामुळे काय ना, दोनदा एकादश करणारे, एकदा जेवणारे आमच्यासारखे लोक, आम्हाला कोणी शहाणपणे नाही शिकू शकत की तुम्ही पर्यावरणावर बोला, तुम्ही ह्याच्यावर बोला आणि त्याच्यावर बोला. आम्ही धर्मावरच बोलणार आणि आम्ही धर्मरक्षणच करणार आणि धर्मरक्षणासाठीच लोकांना प्रेरित करणार, कारण की ही आज्ञा आहे. आणि त्यामुळे समाजामध्ये या धर्ममार्तंडांना, गोरक्षकांना सन्मान भेटला पाहिजे. गोरक्षकांना पुरी भेटत नाही, सन्मान तर फार लांबचा विषय राहिला. त्याच्यामुळे या लोकांना हे स्वतःच्या भरोशावर करतायत, समाजासाठी करतायत, तर हा सन्मान देणं सुद्धा आपलं काम आहे. आणि ही जी घटना घडलेली आहे, जे मी ऐकलं की आता हे वारंवार घडलंय, वारंवार घडलंय, वारंवार घडलंय, का वारंवार घडतंय? आणि त्या वारंवार घडलेल्या याच्यावर प्रतिक्रिया देताना सुद्धा मला कालपासून सांगण्यात येतंय, आणि इथं आल्यावर मी बघतोय की शब्द सांभाळू, प्रतिक्रिया, पोलीस आहेत, यंत्रणा आहे. अरे हो आहे, मी कुठं म्हणतोय तलवारी घ्या मारा म्हणून. प्रतिक्रिया हे प्रक्षोभकच असते. लोक उद्विग्न झाली पाहिजेत, डोकं पेटली पाहिजे. मग याच्यातून काय होणार? जागृती होईल, लोकसंग्रह वाढेल, एकाला एक समजेल की गाय आमची माता आहे, त्याच्या भावना भडकतील, तो सुद्धा ह्या रॅलीमध्ये बहुसंख्येनं समाविष्ट होईल. आजच्या काळामध्ये फिफ्थ जनरेशन वॉरफेअर आहे, शस्त्र हातात घ्यायची गरजच नाहीये. जाग्यावर बसल्या बसल्या तुम्ही प्रशासन व्यवस्था बदलू शकता, फक्त तुम्हाला जागृत होण्याची आवश्यकता आहे. आणि या जागृतीचं काम मी करतोय आणि हे जागृतीचं काम आपल्या प्रत्येकाला करायचं आहे आणि निर्भीडपणे करायचं आहे. कोणाचीही तमा न बाळगता आणि कोणालाही न घाबरता निर्भीडपणे बोलायचं आहे, निर्भीडपणे करायचं आहे. कारण की मी जसं सांगितलंय की मेलो तर स्वर्ग आणि जगला तर राज्य, हे अर्जुनाला श्रीकृष्णाने सांगितलंय आहे. असं नाही की बाबा अरे देव आहे, धर्म आहे, तुम्हाला काय धर्मरक्षण करायचं आहे. मला एका जणानं म्हटलं होतं की बाबा तुमचा देव एवढा सक्षम आहे तर तो देवच का धर्मरक्षण करत नाही, मंदिरात बलात्कार कसे होतात? अरे कृष्ण पूर्ण, ज्याला पूर्णावतार परमेश्वर म्हणतो आम्ही, तो कृष्ण बसलेला आहे अर्जुनाच्या तिथे.
तर अर्जुन त्याला म्हणत नाही बाबा तू बघून घे काय आहे, तर तो म्हणते तो तुझा गांडीव तू उचल, तू तुझी नीट घाल. धर्मरक्षण तुम्हाला करायचं असते, स्वामी बघून घेतील, महाराज बघून घेतील, तो मंदिरातला देव बघून घेईल, असं नसते. आपला धर्म असा चालत नाही, आपला धर्म कर्म सिद्धांतावर चालणार आहे आणि धर्मरक्षण हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि त्याच्यासाठीच म्हणजे हृदयाचे ढिलेपणा इथे निकायासी नसे कारण, माऊली ज्ञानोबारायांच्या वयात हृदयाचे ढिलेपणा इथे निकायासी नसे कारण, तेच संग्रामी पतन जाणं क्षत्रियासी. क्षत्रियाला हृदयाने ढिलं असून चालत नाही. त्यामुळे या प्रत्येकाने ही गोष्ट ध्यानात घ्यायची आहे, धर्मरक्षण करायचं आहे. प्रतिक्रिया देत असताना जसं मी सांगितलं की बाबा निर्भीडपणे द्यायचे आहेत, आम्ही कायद्याचं उल्लंघन करणार हे बोलून दाखवायचं, हे आपल्या कृतीतून दिसतंय. इथं आता कुठेही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाहीये. प्रत्येक वेळेस तुम्हाला वारंवार जातवून द्यायची गरज नाही आहे, सांगायची गरज नाही आहे की हो साहेब आम्ही काही कुठं कायद्याचं उल्लंघन कोणीच केलेलं नाहीये. कायद्याचं उल्लंघन त्यांनी केलंय, शिक्षा त्यांना द्या. आणि जसं सांगितलं ते उत्कृष्ट सोल्युशन आहे की एक समिती नेमा या इथल्या जबाबदार लोकांची, त्या समितीला सांगा की यापुढे असं काही झालं तर तुम्हाला घोडे लावणार, त्याच्याशिवाय हे थांबणार नाही. तर अशा पद्धतीनं काहीतरी ठोस पावलं उचलल्या गेली पाहिजेत, ज्याला सबस्टॅन्शियल सोल्युशन म्हणतात. असे ठोस काहीतरी झालं पाहिजे तर काहीतरी होईल, अन्यथा हे असं जमा होऊन किंवा हे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रबोधनाची खूप आवश्यकता असते. सगळ्यांच्या प्रतिक्रिया महत्वाच्या असतात, पण मी सांगतो की यापुढेही जिथे जिथे आपल्या इथे कुठलाही धार्मिक उत्सव किंवा सण किंवा कार्यक्रम असेल तेव्हा लोकांमध्ये धर्म रुजला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. जसं मी सांगितलं की दुसऱ्याच्या आईचा राग आहे म्हणून मला माझ्या आईला शिवी दिल्यावर राग येत नाही. माझं माझ्या आईवर प्रेम आहे, माझं माऊली ज्ञानोबारायांवर प्रेम आहे, जगद्गुरु तुकोबारायांवर प्रेम आहे, प्रभू रामचंद्रांवर प्रेम आहे. छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. 50 पोरांनी जर का शनिवारच्या दिवशी किंवा रविवारच्या दिवशी कधीही सुट्टीच्या वेळेस मंदिरात येऊन फक्त तासभर रामनामाचा जप करा, भरपूर परिवर्तन होईल. लक्षात घ्या, याला काही वैज्ञानिक काय हे रिझन वगैरे मी देत बसणार नाही. हे म्हणजे ना लागती सायास जावे वनांतर सुखे तो घरा नारायण, ठाईच वैसुनी करा एकचित्त आवडी अनंत आळवावा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. या नामाचं महत्व आहे, या रामाचं महत्व आहे. या रामाचं आपल्याला हा आदर्श मानून आपल्याला चालायचं आहे, धर्मावर प्रेम करायचं आहे, आपल्या आईवर जसं प्रेम करतो तसं गाईवर प्रेम करायचं आहे. तेव्हा कुठं आपलं रक्त खवळेल आणि तेव्हा कुठं आपल्यातून प्रतिक्रिया येईल. आणि हे सामान्यातल्या सामान्य लोकांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.